या महाराष्ट्रामध्ये कामाला लागलेल्या होत्या. एवढ्यावरच थांबलं नाही, माझ्या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी महिलांना, महिला भगिनींना हे 3000 रुपये मिळू नये म्हणून काही लोक हायकोर्टामध्ये गेली, काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेली. पण माझ्या महिला भगिनींचे आशीर्वाद आमच्या सरकारला एवढ्या ताकदीनं होतं की दोन्ही कोर्टाने त्यांना फटकारलं आणि दोन्ही कोर्टाने फटकारल्यामुळं आज तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. पण ज्याने तुमच्या या योजनेला विरोध केला, ज्याने तुमचे पैसे, तुमच्या हक्काचे पैसे तुमच्या पर्समध्ये येऊ नये यासाठी षडयंत्र रचलं, यांना देखील महिला भगिनींनी ओळखलं पाहिजे. कारण ही योजना 1500 रुपयाची नाही. जसं धैर्यशील मानेंनी सांगितलं की रक्षाबंधन असेल किंवा भाऊबीज असेल, त्या दोन वेळीच ओवाळणी होते आणि ओवाळणीमध्ये आपल्याला काही मदत मिळत असते भावाकडनं. पण राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, याने 365 दिवस तुमच्याकडे भाऊबीज असावी, तुमच्याकडे रक्षाबंधनानंतरची मदत असावी यासाठी हा निर्णय घेतला आणि ही योजना आता कधी बंद होणार नाही हे देखील सरकारच्या वतीने मी आपल्याला आश्वासन देतो.
लिंक वगैरे आहे का?
ज्या ज्या प्रकारे या सरकारला विरोध करायचा होता, ज्या ज्या प्रकारे या सरकारच्या योजनेला विरोध करायचा होता, तो तो सगळ्यांनी करून बघितला आणि शेवटी पैसे जमा झाल्यानंतर या योजनेचं समर्थन करताना स्वतःचे फोटो टाकून देखील महिलांमध्ये गैरसमज पसरवण्याचा कार्यक्रम काही लोकांनी सुरू केला.
हॅलो, LIVE मराठीमध्ये पण
मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे की आज आपण आमचं सगळं कुटुंब सांभाळता, स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून सासू सासरे असतील, मुलं असतील, आपला करता पुरुष असेल, त्याचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे, त्याला चांगल्या पद्धतीनं जेवण मिळालं पाहिजे, मुलांना आपल्या कपडे मिळाले पाहिजे, म्हणून स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, म्हणून हे सगळे समाधानी असले पाहिजेत म्हणून वर्षानुवर्ष आपण कार्यरत होता.
सोडून ऑडिओ देतात साहेब भाषण करतायत.
आम्हाला आमच्या शासनाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या प्रकृतीची काळजी आहे. आपल्याला आठवत असेल की आयुष्यमान योजना जी होती ती 1.5 लाखाची योजना होती, पण आज 13 कोटी जनतेला 5 कोटी रुपयाचं विमाचं कवच देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माझ्या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे, हे देखील मला सांगताना मनापासूनचा आनंद होतो. पण महिला भगिनींना मला एक विनंती आहे की आपण घर सांभाळत असताना ज्या पद्धतीचं नियोजन करतो, घर सांभाळत असताना स्वतःकडे दुर्लक्ष करतो, आणि म्हणून भविष्यामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष होऊ नये, तुमच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष होऊ नये, तुमच्याकडे स्वतःच्या हक्काचे पैसे असावेत, यासाठीच महाराष्ट्र शासनानं हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. महाराष्ट्र शासनानं फक्त हीच योजना आणली नाही, तर आपल्या घरामध्ये लेक जन्माला आली की तिच्या खात्यावर 5,000 रुपये जमा करण्याची योजना देखील सरकारनं ऐतिहासिक योजना आणलेली आहे. 5 वर्षाची झाल्यानंतर 6,000 रुपये आणि 18 वर्षाची झाल्यानंतर सगळे मिळून 1,05,000 रुपये हे आपल्या लेकीच्या खात्यावर जमा होणार आहेत. असा निर्णय घेणारं महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार हे देशातलं पहिलं सरकार आहे आणि म्हणून या सरकारला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये ही योजना आल्यानंतर जो प्रसंग आला तो प्रसंग या ठिकाणी सांगणार आहे. ही योजना आली, योजनेचे 3,000 रुपये महिला भगिनीच्या खात्यामध्ये जमा झाले आणि एका रत्नागिरीच्या कार्यक्रमामध्ये ती महिला भगिनी मला भेटली. त्या महिला भगिनीने मला सांगितलं, लग्न झाल्यापासून माझ्या खर्चानं कधीही मी साडी घेतली नव्हती, माझ्या खर्चानं कधीही माझ्या मुलाला मी भेट दिली नव्हती, माझ्या खर्चानं कधीही मी सासू सासऱ्यांसाठी केलं नव्हतं. पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगा की माझ्या खात्यामध्ये जे पहिले 3,000 रुपये आले त्याच्यातले 500 रुपये मी काढले आणि माझ्या मुलाला माझ्या मुलाच्या जन्मानंतर पहिल्यांदा मी वस्तू घेऊन देऊ शकले. हे सगळं श्रेय जे आहे ते महायुतीचं आहे आणि म्हणून महायुतीला मला धन्यवाद द्यायचे आहे. आज 1500 रुपये काही लोकांना कमी वाटत असतील, पण अनेक महिला भगिनींचं हे मत आहे, हे 1500 रुपये आमच्यासाठी 15 लाखाप्रमाणे आहे, हे 1500 रुपये आमच्यासाठी सर्वस्व आहे. ज्या ठिकाणी आम्हाला 100 रुपये मिळत नव्हते, ज्या ठिकाणी आम्हाला 200 रुपये घरातून मिळत नव्हते, आज शासनानं बहीण म्हणून आम्हाला 1500 रुपये द्यायचा निर्णय घेतला आहे आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि हा ऐतिहासिक निर्णय घेणारे आमचं महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारला आशीर्वाद देण्यासाठी हजारोंच्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आज महिलांची सुरक्षा ही देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही दिलेलं आश्वासन आहे. काही लोक एखादा प्रसंग घडल्यानंतर त्याचं राजकारण मतासाठी करतात, पण महिलांना संरक्षण देणं, महिलांना ताकद देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि या जबाबदारीच्या भावनेतनं आम्ही सगळे काम करतोय हे देखील मला इथे सांगितलं पाहिजे. मला कोल्हापूरमध्ये आल्यानंतर एक मनस्वी आनंद आहे की ज्या हजारो महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत, माझ्या बहिणी जमलेल्या आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणि आनंद एवढ्यासाठीच आहे की माझे भाऊ मला भेटायला येतात. जे माझ्या सख्या भावानं केलं नाही ते शासनानं करून दाखवलं, जे माझ्या घरच्यांनी केलं नाही ते शासनानं करून दाखवलं. हा भाव माझ्या प्रत्येक भगिनीच्या चेहऱ्यावर आहे आणि हा भाव फक्त हा 2 महिन्यासाठी नाही, या 3 महिन्यासाठी नाही, या निवडणुकीसाठी नाही, तर जोपर्यंत पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ही योजना कोणी बंद करू शकत नाही. हे शासनाच्या वतीनं आमचं तुम्हाला आश्वासन आहे आणि म्हणून ही योजना जी आहे ही कायम आपल्याला चालू ठेवायची आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री यांचं आगमन 5 मिनिटातच या ठिकाणी होणार आहे. पण हे आगमन होत असतानाच आपल्या मनामध्ये हा भाव असला पाहिजे की ज्या भावाने ज्या महायुतीच्या सरकारनं आपल्याला आर्थिक दिशा देण्याचं काम केलं, त्या आर्थिक दिशा देणाऱ्या सरकारला आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले पाहिजे.
या अगोदर मी सर्वांना
आणि अजून एक महत्वाची गोष्ट की वयात मुलांच्या मंडळींना मला सांगायची आहे आणि महिला भगिनींना सांगायची आहे की तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये आले त्याच्यामुळं फक्त तुमचाच उद्धार होणार नाही.
आपण माझ्या बरोबर आहे.
हे 3000 रुपये ज्या ज्या बाजारपेठेमध्ये खर्च होणार आहे, ज्या ज्या दुकानामध्ये खर्च होणार आहे, ज्या ज्या लोकांकडे खर्च होणार आहे, त्यांची देखील आर्थिक उन्नती होणार आहे.
रेकॉर्डिंग आहे.
आणि जे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की 2047 सालामध्ये या देशाला आपल्याला बलशाली करायचं आहे, ते बलशाली करण्यामध्ये महायुतीचा आणि महाराष्ट्रातल्या माझ्या महिला भगिनींचा देखील खारीचा वाटा असणार आहे. यासाठी ही योजना अतिशय महत्वाची आहे. आज आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आला त्याबद्दल शासनाच्या वतीनं मी मनपूर्वक आपलं स्वागत करतो आणि आपल्यासाठी सुरू केलेल्या योजना या कधीही बंद होणार नाही हे शासनाच्या वतीनं आपल्याला आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.